सध्या बाजारात ह्या शेंगा तुम्हाला खूप साऱ्या दिसत असतील. चला तर ह्या शेंगाचं नाव आहे चवळीच्या शेंगा. आपण याची भाजी कशी बनवायची ते मी इथे दाखवणार आहे. तर ह्या हे आहे ना, हे शेंगा सगळ्या आपण आता कटिंग करून घेऊयात. इथे पाहू शकता तुम्ही किती सुंदर असे मी ह्या शेंगा सगळं कटिंग करून घेतलेलं आहे. आता ह्या स्वच्छ तीन चार पाण्याने आपण धुवून घेऊया. इथे आहे ना मी आबडधोबड आहे ना मिरची, आलं आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या हे सगळं मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. इथे कोथिंबीर घेतलेलं आहे, इथे कढीपत्ता घेतलेला आहे आणि इथे आहे ना अर्ध खोबऱ्याची वाटी आहे ना मिक्सरमधून फिरवून घेतलेले आहे. इथे तुम्ही ओलं खोबरं पण वापरू शकता, खूप छान टेस्ट येते भाजीला. तर आता आपण आहे ना हे शेंगा धुवून घेऊया. इथे ह्या शेंगा धुवून घेतलेल्या आहेत मी. आता इथे फोडणीसाठी ना मी इथे जिरे, मोहरी आणि हिंग घेतलेले आहे. ते इथे ना मी आता कढईत तेल तापायला ठेवलेलं आहे. तर त्याच्यात थोडंसं आहे ना हिंग आपण ॲड करणार आहोत. हिंगानंतर आहे ना मोहरी टाकणार आहोत आपण एक चमचा. मोहरी छानपैकी तडतड तडतड करायला लागली की आपण त्याच्यामध्ये जिरे टाकणार आहोत. इथे छानपैकी तडतड करत आहे मोहरी, तर आपण एक चमचा जिरे टाकणार आहोत त्याच्यात. आपण जे हिरवी मिरचीचं वाटण करून घेतलेलं आहे ना ते आपण त्याच्यात ॲड करणार आहोत. छानपैकी परतून घ्यायचं आहे. थोडासा हिरव्या मिरचीचा हिरवटपणा आहे ना नाहीसा झाला पाहिजे, त्यासाठी थोडंसं एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये ना आपण अर्धा चमचा आहे ना हळद पावडर ॲड करणार आहोत. ते पण छानपैकी असं परतून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये ना ह्या धुतलेल्या शेंगा आहेत ना आपण ते आपण टाकायचं, पण त्यापूर्वी ना आपण कढीपत्ता छानपैकी त्याच्यात टाकणार आहोत. कढीपत्ता पण छानपैकी असं परतून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडीशी आहे ना आपल्याला वरून आहे ना टाकण्यासाठी ठेवायची आहे. तर याच्यात मी अर्धीच कोथिंबीर टाकते. हे इथे छानपैकी परतले. आता याच्यात आहे ना आपण ज्या शेंगा धुतलेल्या आहे ना त्या आपण ॲड करणार आहोत. इथे ना आपण चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत आणि भाजी ना छानपैकी परतून घेणार आहोत.
हे पहा, इथे छानपैकी परतून घेतलेले आहे. आता खोबऱ्याचा वापर आत्ताच नाही करायचा मैत्रिणींनी, इथं भाजी शिजत आली की मग आता खोबऱ्याचा आपण वापर करायचा आहे. याच्यावर आहे ना मी आता आहे ना गॅस कमी करून आहे ना झाकण ठेवणार आहे आणि छानपैकी पाच ते दहा मिनटं आहे ना होऊन द्यायचं आहे. कसं आहे ना मैत्रिणींनी, सकाळची खूप गडबड असते ना, तर मग ह्या शेंगा आपण रात्रीच कटिंग करून ठेवू शकतो. हे पहा, छानपैकी तर मस्तपैकी आपले हे भाजीचं शिजलेलं आहे. आता याच्यात आहे ना आपण हे खोबरं ॲड करणार आहोत. खोबरं ॲड करून आहे ना एक दोन मिनटं आहे ना परत भाजी पूर्णपणे वाफेवर घ्यायची. ह्या भाजीत अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे. जेवढी भाजी वाफेवर घ्याल ना तेवढी भाजीची चव आहे ना वाढते. आता आपण ही दोन मिनटं परतून घेऊया. हे पहा, भाजी तयार आहे. वरून कोथिंबीर टाकूया. या पद्धतीने भाजी आपली पूर्णपणे छानपैकी तयार आहे. चवीला एकदम भन्नाट लागते. तर सकाळच्या गडबडीत रात्रीत जर भाजीची कटिंग करून ठेवली ना तर सकाळी फार गडबड होत नाही, लवकर उरकते. तर चला या पद्धतीने तुम्ही ना भाजी बनवून बघा. आवडल्यास लाईक आणि से शेअर करायला आणि कमेंट करायला विसरू नका.